या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोटर स्टँड, उमरेड. स्थानिक सिर्सी येथे तान्हा पोळ्याच्या शुभमुहूर्तावर नागपूर येथील नवरंग ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे सचिव संजयजी मेश्राम हे होते, तर अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद नागपूरचे समाज कल्याण सभापती मिलिंद सुटे होते. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नवरंग ऑर्केस्ट्रा ग्रुपचे कलावंतांनी सुंदर गीते सादर करून उपस्थित रसिक श्रोत्यांना सांस्कृतिक मेजवानी दिली. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सरपंच वंदनाताई बुटे, प्रशांतजी भगत, एपीआय लबाणे, अरविंद तामगाडगे, किशोर झाडे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनिल पराते, अविनाश डेकाटे, मनोहर क्षीरसागर, किशोर कावडे, अनिल अड्डक, प्रवीण शास्त्रकार, जनार्दन विसीकर, सुनील डेकाटे, प्रेमदेव बोरघरे, प्रवीण बारापात्रे इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव संजयजी मेश्राम आणि अनिल पराते यांनी केले होते. Bureau report, Mahadarpan news, Sirsi.